कुलस्वामिनी श्री सप्तशृंगी देवी ही महाराष्ट्रातील देवीच्या 3.5 पीठांपैकी एक असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. महाराष्ट्रातील हिंदू भाविकांमध्ये या देवीस विशेष महत्त्व असून नवरात्रात येथे मोठा उत्सव व भक्तांची गर्दी होत असते. अमळनेर येथील भवानी माता मित्र मंडळाचे कार्यकर्ते व भाविक जवळपास 250 किलोमीटर अंतर पायी चालत पेटती अखंड ज्योत घेऊन 3 ऑक्टोबर रोजी पहिल्या माळेला अमळनेरला पोहोचले. या अखंड ज्योत पदयात्रेला नंदू पाटील तसेच नानू पाटील गावातील इतर नागरिकांनी मनोभावे निरोप दिला. नारी शक्ती ग्रुपतर्फे गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही रविवारी 6 ऑक्टोबर 2024 रोजी पहाटे 4:45 वाजता श्री क्षेत्र सतीमाता पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळग्रह सेवा संस्था दिंडीचे प्रायोजक व मार्गदर्शक आहे. स्पार्क फाउंडेशनचे यासाठी सहकार्य लाभले आहे. दिंडीमध्ये सहभागी होणाऱ्या महिला भगिनींनी शक्यतोवर लाल किंवा पिवळी साडी परिधान करावी. तसेच परतीच्या प्रवासासाठी आयोजकांतर्फे चारचाकी वाहनांची व्यवस्था केली जाईल. शहरातील जास्तीत जास्त महिलांनी दिंडीत सहभाग नोंदवण्याचे आवाहन मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे करण्यात आले आहे. अमळनेर शहरातील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात गुरुवारी शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास विधिवतरित्या घटस्थापना करण्यात आली. शहरातील सराफ व्यावसायिक सचिन सूर्यकांत भांबरे सपत्नीक या महापूजेचे मानकरी होते. श्री मंगळग्रह मंदिरात शैलपुत्रीच्या रूपात सजविलेल्या श्री भूमिमातेसमोर घटांची उभारणी करण्यात आली. मंगळग्रह सेवा संस्थेचे विश्वस्त अनिल अहिरराव यांच्यासह सेवेकरी उपस्थित होते. श्री मंगळग्रह मंदिरातील श्री भूमिमातेला शैलपुत्रीच्या रूपात सजवण्यात आले होते. 3 ऑक्टोबर रोजी नवरात्रोत्सवाची पहिली माळ असल्याने देवीला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले होते. शैलपुत्री ही देवी दुर्गेचे पहिले रूप आहे. पर्वतराजा हिमालयाची कन्या, शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने आपल्यामध्ये पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या या रूपाच्या स्मरण मात्रे खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते. अमळनेर नगर परिषदेच्या माध्यमातून शहरात अजून 5 कोटींच्या विकास कामांना मंजुरी तथा प्रशासकीय मान्यता मिळाली असून यातून महत्त्वपूर्ण रस्त्यांसह इतर विकास कामे मार्गी लागणार असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी दिली. सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेतून ही कामे मंजूर झाली आहेत.
यात प्रामुख्याने अत्यंत दुरावस्था झालेल्या रेल्वे उड्डाणपूल ते बंगाली फाईलकडून विप्रो कंपनीकडे जाणाऱ्या रस्त्याचा समावेश असल्याने या परिसरासह बोरीकाठच्या गावांची सोय होणार आहे. तसेच बस स्टँड शेजारील गांधीनगरचा रस्ता आणि प्रताप महाविद्यालयाजवळील रेल्वे उड्डाणपूल ते प्रोफेसर कॉलनीपर्यंतच्या रस्त्याचा समावेश असून याशिवाय अनेक भागातील खुले भूखंड यातून विकसित केले जाणार आहे. DYSP Sunil Nandwalkar 30 September रोजी सेवानिवृत्त झाल्याबद्दल अमळनेर नागरी सत्कार समितीतर्फे त्यांची छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह ते बन्सीलाल पॅलेसपर्यंत रथावरून मिरवणूक काढण्यात आली व त्यानंतर विविध संस्था व घटकांतर्फे बन्सीलाल पॅलेस येथे जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा समाजाचे अध्यक्ष जयवंतराव पाटील हे होते. यावेळी शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक संजय पाटील यांनी केले तर सूत्रसंचालन RJ Patil यांनी केले. अमळनेर शहरातील छत्रपती मराठा समाज नागरी सहकारी पतपेढीच्या चेअरमनपदी जितेंद्र प्रभाकरराव देशमुख तर व्हाईस चेअरमनपदी स्वाती चेतन पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या सभेचे अध्यासी अधिकारी SP Mahajan होते. यावेळी संचालक संजय पाटील, गजेंद्र साळुंखे, श्रावण ब्रह्मे, जगदीश गढरी, सुवर्णा पाटील, सचिव विजय साळुंखे, लिपिक वाल्मिक जाधव उपस्थित होते. राज्य शासनाने आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात प्रत्येकी 5,000 रुपये मानधनवाढीचा निर्णय राज्य शासनाने घेतल्याने अंगणवाडी कर्मचारी आणि आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांनी मंत्री अनिलदादा पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन शासनाचे आभार मानले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने निघालेल्या जनजातीय गौरव यात्रेचे अमळनेर शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. स्वातंत्र्यासाठी जनजातीय समाजातील अनेक क्रांतिकारकांनी आपल्या जीवाचे रान केले आहे. यामध्ये इस्लामी आक्रमक यांच्या विरोधात लढलेल्या राणी दुर्गावती, महाराणा प्रताप यांच्यासोबत लढलेले आदिवासी समाजातील योद्धे, इंग्रजांच्या विरोधात बिरसा मुंडा, तंट्यामामा भिल, गुलाब महाराज, राणी काजला आदी वीरांचा इतिहास या यात्रेच्या माध्यमातून सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने ही जनजातीय गौरव यात्रा आयोजित केली आहे. प्राध्यापक धीरज वैष्णव, प्राध्यापक बापू संदानशिव, सिनेट सदस्य दिनेश नाईक, अभिषेक पाटील, विभाग संघटन मंत्री धनंजय शेरकर, विभाग संयोजक भाविन पाटील उपस्थित होते.
धावत्या रेल्वेतून लहान मुलीच्या हातातून पडलेला मोबाईल रेल्वे पोलिसांनी ट्रॅकवर जाऊन शोधून प्रवाशाला परत केला. सुरत येथील गोविंदा मिश्रा हे 2 ऑक्टोबर रोजी ताप्ती गंगा एक्सप्रेसने सुरतेहून प्रयागराजला जात होते. गोविंदा याची 4 वर्षांची भाची मोबाईल खेळत होती. अमळनेरला येण्याच्या आधी 3 किलोमीटर अंतरावर तिच्या हातातून 42,000चा मोबाईल पडला. रेल्वे अमळनेर स्टेशनवर आली असताना गोविंदा उतरला व त्याने त्याच्या कुटुंबियांना पुढे रवाना केले आणि कर्तव्यावरील पोलीस हेमंत ठाकूर व विपिन कुमार यांना भेटले. दोन्ही पोलिसांनी रेल्वे ट्रॅकवर जाऊन मोबाईल शोधला आणि सन्मानाने प्रवाशाला परत केला. पोलिसांनी माणुसकी दाखवत वेळ काढून 3 किलोमीटर मागे जंगलात जाऊन मोबाईल शोधल्याबद्दल प्रवाशांनी जाहीर आभार मानले.